कोल्हापूर शहराचा हद्दवाढीचा प्रश्न हा कित्येक वर्ष रेंगाळलेला मुद्दा आहे. नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर हा मुद्दा लवकर मार्गी लागून कोल्हापूरची हद्दवाढ नक्की होईल अशी आशा कोल्हापूरकरांना आहे. मात्र हद्दवाढीवरून नागरिक आणि राजकीय नेत्यांमध्ये बऱ्याचदा परस्पर विरोधी भूमिका पाहायला मिळते. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी माध्यमांशी बोलताना काही लोकप्रतिनिधी हद्दवाढीला विरोध करत असल्याची टीका केली होती.
नाही, माझं मत पहिल्यापासूनचं कोल्हापूर शहराच्या जवळची जी गावं आहेत ती हद्दवाढीमध्ये घ्यावीत अशी पहिल्यापासूनची आमची मागणी आहे. पुन्हा एकदा आपल्या शहरातील आणि याच्यातील आपल्या लोकप्रतिनिधी घेऊन पुन्हा एकदा आम्ही शासनाकडे प्रयत्न करू.
प्रश्न आता अनेक वर्ष
तुमचं म्हणणं करेक्ट भर आहे, कारण हे होऊ शकत नाही हे खंत आम्हालाही आहे. परंतु त्यामध्ये करायचं की की आता लोकप्रतिनिधी आडवे येतात. आता मी अशी हद्दवाढ करणार म्हटलं की लगेच मोर्चे काढतात, हे सगळं होतं आहे.
जे येतात त्यांची नावं देखील सांगा, मग कोण याच्या संदर्भात आडवं आहेत, या संदर्भात साहेब कोण आडवं नेमके येतात ते.
त्याला इच्छाशक्ती खंबीर पाहिजे.
खरं तर हद्दवाढीसाठी आजवर सहा वेळा शासनाला प्रस्ताव पाठवून देखील राजकीय विरोधामुळे ते अद्याप मंजूर झालेले नाहीत. हद्दवाढीसाठी कोल्हापुरात हद्दवाढ कृती समिती निर्माण झाली, तर हद्दवाढ विरोधी समिती देखील निर्माण झाली. या दोघांमध्ये आता संघर्ष होण्याची चिन्हे देखील आहेत. कारण आता कोल्हापूरच्या हद्दवाढीसाठी सर्वपक्षीय हद्दवाढ कृती समितीने आक्रमक भूमिका घेतली आहे.
आता उशिरा का होईना, आता आम्हाला कळालं आहे की हद्दवाढ हा फक्त आणि फक्त टाउन प्लॅनिंग कायद्याचा विषय आहे. टाउन प्लॅनिंग कायद्यान्वये कोल्हापुरातल्या सव्वा आठ लाख लोकसंख्येला जी शास्त्रीय दृष्ट्या जागा पाहिजे ती जागा नाही. म्हणून शासनाला आमचं मत आहे की आर्टिकल एकवीस राज्यघटनेमधलं आहे, त्या अन्वये तुम्ही आम्हाला डब्ल्यू एच ओ म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनची जे काही मानांकन आहेत त्याप्रमाणे आम्हाला कोल्हापूरवासियांना तुम्ही जागा उपलब्ध करून द्या. प्रश्न असा कोणती म्हणेल की ग्रामीण भागातला, आमची कदापि मागणी नाही. आमचं म्हणणं आहे कायद्यान्वये जी जागा तुम्ही आम्हाला द्यायला पाहिजे, जी मानांकनं तुम्ही मान्य केली आहेत त्या मानांकनाप्रमाणे तुम्ही आम्हाला नागरिकांना जागा उपलब्ध करून द्या. लढा आता चर्चा वगैरे त्रेपन्न वर्ष गोडी गुलाबीनं पाया पण गोडी गुलाबी म्हणण्यापेक्षा लोकशाहीमध्ये जनतेला राज्यकर्त्यांच्या पाया पडावं लागतंय आमच्या हक्कासाठी. आता ती वेळ गेली. काल आम्ही बंड पुकारला आहे, आंदोलनाची तीव्र आंदोलनाची वाट लावली आहे. I R बीला जेवढं तीव्र आंदोलन आलं नाही तेवढं तीव्र आंदोलन या कोल्हापूर शहर हद्दवाढीच्या विषयामध्ये होणार.
तर जनतेला सामावून घेऊन कोल्हापूरची हद्दवाढ करण्यासाठी आम्ही कायमच तयार आहोत असं सांगत कोल्हापूर जिल्ह्यातील विद्यमान आमदारांनी कोल्हापूरच्या हद्दवाढी संदर्भात लोकांमध्ये जागरूकता निर्माण करणे गरजेचं आहे. हद्दवाढीचे नेमके काय फायदे आहेत हे लोकांना सांगणं गरजेचं आहे असं मत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपनेते संजय पवार यांनी मांडलंय. मात्र लोकप्रतिनिधीच हद्दवाढीला विरोध करत असल्याचे चित्र सध्या कोल्हापुरात असल्याचा आरोप त्यांनी केलाय.
नगरपालिकेची महापालिका झाली, त्याचवेळी महापालिका करताना हद्दवाढ करून महापालिका होणं अत्यंत गरजेचं होतं.
अन्य जिल्ह्यामध्ये राज्यात बघितलं अनेक हद्दवाढी अनेक जिल्ह्याच्या झालेल्या आहेत, अनेक त्या महापालिकेत झालेल्या आहेत. मग आमच्याकडे का होत नाही? तर राजकीय अनास्था, लोकप्रतिनिधी दुर्लक्ष आणि त्यामुळे हद्दवाढ झालेली नाही आहे. जी गावं आपल्याला हद्दीत घ्यायची आहेत त्या लोकांना विश्वास घ्या, तुम्ही प्रयत्न केला का? तर तुम्ही करत नाही आहात. त्यांना भीती का आम्हाला या कोल्हापुरात यायची का भीती वाटते? तो कोल्हापुरातली झाली दुर्दशा, अनास्था. ह्या कोल्हापुरामध्ये जर बघितलं विकास या नावाने ठोठो सगळी करतायत आणि त्यामुळे लोकांची आसपासची लोकांची भीती तिथे यायला, ती भीती त्यांची दूर करायला पाहिजे. ह्याचे फायदे सांगायला पाहिजे. हद्दवाढीचे फायदे त्यांना पण कसे आहेत आणि आपल्याला पण कसे आहेत आणि त्यांना कुठलाही भविष्यात त्रास होणार नाही ही हमी सुद्धा त्यांना आपण देणं गरजेचं आहे. जोर जबरदस्ती दंडुकशाहीचा वापर न करता तुम्ही त्यांना सामावून घ्या, त्यासाठी आम्ही कायमच तयार आहोत. हद्दवाढ ही कोल्हापूरची झालीच पाहिजे आणि तर आणि तरच कोल्हापूरचा विकास होईल, अन्यथा होणार नाही. आणि ती जबाबदारी कुणाची आहे? तर प्रत्येक लोकप्रतिनिधीची आहे. आपल्याला करवीर विधानसभेचे आमदार कोण आहेत, दक्षिण विधानसभेचे आमदार कोण आहेत, आज बघितलं तर सत्ता सत्ताधारी सगळे आमदार आहेत, ते एकत्र येऊन हा निर्णय घेणं आम्हाला अपेक्षित आहे आणि ती घेतील आला म्हणजे मला अपेक्षा आहे. त्यांनी कोल्हापूरचं चांगलं व्हायला पाहिजे, कारण सगळी राहतात कोल्हापुरात, राहत सगळे व्यवहार त्यांचे कोल्हापूर शहरामध्ये आणि राजकारणासाठी तुम्ही कोल्हापूरचं नुकसान करू नका. आपापल्या भागाला लोकांना पटवून सांगा आणि हद्दवाढीसाठी तुम्ही प्रयत्न करा अशी माझी त्यांना विनंती आहे.
दरम्यान हद्दवाढीशिवाय कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुका घेऊ नयेत अशा मागण्याही होताना दिसत आहेत. त्यामुळे कोल्हापूरकर हद्दवाढीसाठी आता मोठा एल्गार करणार असं चित्र पाहायला मिळत आहे. एकूणच यावर प्रशासन नेमकी काय भूमिका घेत आहे आणि हद्दवाढीसाठी कोल्हापूरकर कशा पद्धतीने जोर लावतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. महासत्ता महासत्ता लाईव्हसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.